नमस्कार मित्रांनो, या बाजरीची भाकर खायला. बाजरीची भाकर काय कुरडी नाही, कालवण करायचंय अजून त्याला. भाकरीच आधी करून घेतल्या. का करायचं, भुकेच ते ती आधी लगेचच दिवस मावळायला भाकरी लागते त्या खायला. सकाळचं होतं कालवण, ती खायला ती का म्हणलं भाकर पाहिजे. भाकर असली का चटणी संग तर पोट भरतय. आणि नुसतं कालवण करून का पाजायचंय का त्यासनी? झाले ते आता भाकरी बी आले त्या होत. कालवण करावं म्हणती कशाचं तरी. कारली हाय ती पण कारल्याचा आता इदुळा लय उगा निगा करावा लागतो या. त्याला आला लसूण सोलायचा, त्याला आलं जिरं, त्याला आलं खोबरं, कोथिंबीर बारीक करायची. लय हाय त्याचा बी उगा निगा. सांच कसं काहीतरी कालवण पाताळ आमटी केली म्हणजे पोट भरून काला कुसरून खाल्ला म्हणजे भरतय पोट. सकाळचं तसलं आटासानं काहीतरी करू वाटतं. इदुळा काय नाही, येळभर कटाळ्याला असतं या. इदुळा काय करू वाटत नाही बघा आटास. जरी काय नवं जुनं करायचं म्हणलं तरी सकाळचंच ती बरं वाटतं करायला. बाजरीच्या भाकरी कशी आहे त्या, आज जरा मोठी आहे त्या, कमेंट मध्ये सांगा. मोठे आहे त्या म्हणून नाव बी काय काय जण ठेवते ती, पण असं म्हणत नाही ती की असू द्या गावाकडची आहे ती, आडत बोबडा त्यांचा स्वयंपाक असतो या, मोठं धोटं असतंय म्हणून काही जण समजून घेत नाही ती. मग काही जण आहे ती की अशी समजून घेते ती. बरोबर आहे की नाही?
झाल्या का भाकरी ग?
झाले ये खायला.
पोटात आग पडली आहे माझ्या.
आग पडली या.
काय तर.
आग पडली तर खा भाकरी. भाकरी का कोरड्या खायचा, कालवण करायचं या. कालवण कशाचं करूया आता? गेली जाऊन तेवढंच बोलून कुठं.
हाय हाय हिटर वरती या.
हिटर भरते
हा, दोन जरा जादा कर.
का खाया तुला?
का बाल्या.
हा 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 आबा तरी यायच्यात मला माहित होतं की. ही मांजर एक बीड मध्ये शिरतय आणि हळूच बाहेर येत या भ्या वाटायला. आज एक बघा कुत्रा आणलंय कारभाऱ्यानं आमच्या. त्या कुत्र्यापासून काय लेकरं हालच ना झाली ती. सारखी जाते त्याला मांडीव घेते ती, पिल्लू हाय ग, सोनू हाय ग. त्या कुत्र्याच्याच माग ती अनुला खेळवायची आज तसंच ठेवली या आणि त्या कुत्र्यालाच खेळवायला लागली ती आज लेकरं. एक कुत्र होतं, अजून दुसरं कशाला आणलंय, मला तर टेन्शन आलंय हे बिचाऱ्याचं.
दूध लय हाय घरात म्हणून आणतो.
दाना दुन घरचं आहे तर बाजऱ्या होते त्या 20 क्विंटल म्हणल्यावर नको काय उडायला. आता सारं इकाच आहे तरी बी बाया दोडासने काय कळना. आज किराणाच आणलाय ती डोकं पिसाळलंय आज. का महिन्याचा किराणा आहे ती काय एका दिवसाचा होता बी किराणा. साबणा इतक्यान ही इतकं सांगते आता या करायचं लागतंय काय का? आम्ही का खातोय बी साबणा खातोय का का करतोय? यांचंच कापड रोज फेराने एक ड्रेस. पहिलीची लोक एक ड्रेस 8 रोज घालत होती, यांचं रोज ड्रेस धुया हाय. तर काळ्या मीठ कुठं रानात गटर खांदून आणल्या आणि त्यांची कापड पांढरी शर्ट बिर्ट असलं म्हणजे तर त्यांच्याच कांबूर नसते. लेकरं घाण करते ती, या मातीत खेळते ती, मग लागणारच की. मग काय आम्ही बी काढतो पाण्यातनं, मग गावात गेल्यावर खाऊ द्या काळा, आम्हाला तर काय करायचंय मग, बराबर आहे का नाही? गावात गेल्यावर काय ह्यांचीच कळा जाणार आहे गदडी कपडे बघून. त्यांना निर्मळ स्वच्छ बाया ठेवते त्या, मनगटाचं बी नॅट घालवते त्या, का नुसते साबण किती बी फेस करा आपण साबण घालवा त्याला, मनगटाचं नॅट दावल्याशिवाय कांबूर्ण निघत नाही ती, बराबर आहे का नाही? आणि काहीतरी इकडं तिकडं वैरण ही टाकताना झाडलोट करताना बायांची टकोर होते ती घाण. शॅम्पू बी लागते तर लेकरं हाय ती मातीत खेळते ती लोळते ती, त्यासनी बी शॅम्पू लागते. आता पहिल्यासारखं आहे का? पहिलं काय करत होतो आम्ही, आमची आई तर ती हिल साबण कापड धुयाची, त्यानं टकुरी धुयाची आमची, निरमा टाकायची तवलीत, असं असं खळा खळा फेस करायची, मग टाळकं धुयाची. आता हाय तर शॅम्पू देवाच्या दयानं हाय असून का नाही म्हणावा, खायापुरता हाय ना आता, म्हणून चाललंय आता जरा टीएच चालू द्यायचं जरा, चालणार कधी असं कधी तसं. आम्हाला तर परपंचाची अकल नसती, अकल नसती आम्हाला परपंच तर मस्त बडान करतो या, राहतय शिळ. हा शिळ राहिलं का अकल नाही म्हणा घेता आम्हाला, पण ते शिळ राहिलेलं वाळवून आम्ही तुकडं करून खातोया. ह्यांच्या पुरत्या सकाळी 7-8 चपात्या केल्या त्या, 10-12 झाल्या बरं का तरी. आणि आम्ही दोघींनी काय केलं, बाजरीचं तुकडं होतं, बाजरीच्या भाकरी वाळलेल्या घातल्या चुरून भिजवून चुरून घेतल्या, कांदा चिरला, मिरची बारीक चिरली, कांदा भाजून जिऱ्याची फोडणी देऊन करून बघा ती खाल्लं आम्ही. नुसतं नुसतं तुकडंच खाल्लं सकाळी आम्ही. ते बी बाजरीच्या भाकरीच आहे, भाकरच आहे, त्यात चिकन हाय, टाकून कशाला देतोय आम्ही तर. नास करते ती, नास करते ती, बराबर आहे की तुमचं नास करते ती. आम्हाला बी हाय ते आकली संसाराच्या परपंचाच्या.
कमी बी करून चालत नाही. ते माणूस काय म्हणत, हा आता आपण स्वयंपाक केला, एखादा माणूस अचानक आलाच पाहुणा आणि जर ह्यांचा सासराच आला म्हणून समजा, आता ते सांगून नाही आले एका दिवशी आणि आपण करून खाया बसलोया. या जेवाय म्हणतंय, वाटत वाट सुरू झाला तर या जेवाय, आणि ती खरं जेवायला तर वाढायचं काय टोपल्यातलं. असं बी होते का नाही पंचायती. आमच्या सासून शिकवण दिली या, टोपलं भरून स्वयंपाक करायचा, शिळा राहिला तर आपण खायचा, बरोबर आहे का? मग कमी नाही पडलं पाहिजे, चाटलं बोटलं करायचं नाही म्हणायचं. तेच आम्ही आता कडावर चालवणार. कमी पडलं तरी मी पुन्हा म्हणतेली पुरलं नाही बायाने स्वयंपाक कमी केला, त्यांना काय आयतं आणून दिलंय करून घालायचं जीवा आलंय, त्यात काय एवढा अभाव आहे करून घालायला. चौकून असतंय बायच्या जातीला. जाऊ दे, आणलं त्यांना बी वाईट वाटलं, बाजाराला पैसे लय गेलं, बरोबर आहे जाते तर पैसे, लेकरं बाळा हाय ती खायला बी आणावं लागतंय. खायला तर सारखं आहे बरं का सरतुनी घरात. केळं आणली का केळं सपते ती नाही तिथं वर चिकू हाय तर चिकू हाय तर अजून जाळी हाय बघा दोन चार चिकू, दरक्षी हायच, ती राजगिऱ्याची लाडू हाय तीच, पुन्हा आज कुरकुर चॉकलेट, चॉकलेट तर खिशात कायम हाय ती सदा ना कदा. आज काय ती खुजूर आणलं या काय मध्ये ती तसलं काजू बदाम आणली होती. आपल्यासारख्या गरीबाच्या लेकरासनी तर पहिलं बघायला सुद्धा नव्हती काजून बदाम. आता हाय मस्त बघाय ना मग खायला हाय, कुसते तीच कुसते ती, खा खा करते ती, खाय ना तर वरण कुसते ती, खा तू कोणा आता फुकारी ना कुचीन अशी म्हणते ते आयात आजकालच्या. आम्हाला सुद्धा एका दिवशी जिवाळा आलं लेकरं खायना ती का खा नाही तर मग उलताना घेऊन मोर बसायचं, कशी खात नाही बघू. हा गाटा गाटा माघारी येतंय का बघून अर्ध्यातनं, अशी दाब देऊन हाया खाया घालते त्या लेकरासनी, बरोबर आहे का नाही? मस्त काही जरी मोठं लेकरू झालं तर प्रत्येक आईला आपलं लेकरू बारकच असतं या. खा खा करून जोऱ्यानं आईच खाया घालते, बायको घालत नाही बरं का बरं तसं ना मग आम्ही घालतोय बरं का, पण आमच्या नवऱ्यासनी अशी मन आई म्हणते ती वा, आई कशी खायना तरी खा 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 करती, लय लय म्हणजे लय नाद लावती. बायको दोन चारदा म्हणते खायना तर का नाही भूक जणू त्यांना, राहू दे मला बी भूक नाही, बायको बी उपाशी झोपती या, बरोबर आहे का नाही? असू द्या, या तुम्ही भाकरी खायला, नवऱ्यालाच काय खा म्हणते आणि पोरासनी काय खा म्हणते असं बी काय नाही, सगळ्यासनीच मी खा म्हणते या, सगळेच या बाजरीच्या भाकरी खायला. करती कालवण काय करायचं माझ्या डोक्यात अजून फिक्स बसलं नाही, तुम्ही नुसतं तयार होतोय बरं कालवण या.